Ahmednagar येथील स्वर्गीय रसिकलाल कोठारी यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त अरुणोदय गोशाळेतील गायींना हिरवा चारा, मुकबधीर विद्यार्थ्यांना गोड भोजन आणि अपंग विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी वॉटर कूलर दान करत वर्षश्राद्ध सर्व कुटुंब आणि नातेवाईकांच्या समवेत पार पाडण्यात आले. Ahmednagar येथील रहिवासी स्वर्गवासी रसिकलाल कोठारी यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त नवकार मंत्राचा जप करत रसिकलाल कोठारी यांच्या अपंग पत्नी श्रीमती सूर्यकांता कोठारी, त्यांचा मुलगा युवा उद्योजक अमित कोठारी, सुनबाई सौ श्वेता कोठारी, मुलगी सौ रश्मी सुराणा तसंच सर्व कुटुंबीय, नातवंड आणि सर्व परिवारांच्या वतीनं Ahmednagar येथील अरुणोदय या गोशाळेतील गायांना हिरवा चारा भरवण्यात आला. तसंच मूकबधीर विद्यालयातील लहान मुलांना भोजन, मातोश्री वृद्धाश्रमातील सर्व वृद्धांना भोजन आणि कल्याण रोडवरील परमपूज्य आनंद ऋषीजी अपंग विद्यालयातील मुलांसाठी थंड पाणी मिळावं म्हणून वॉटर कूलर आणि पाण्याची मोठी टाकी देण्याचं आश्वासन देत अशा विविध उपक्रमानं प्रथम वर्ष श्राद्धदान रूपी कार्यक्रमानं सेवाभावी कार्यानं साजरं करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी सुभाष सोनी मंडलेचा, कांतीलाल कोठारी, अमृतलाल कोठारी, नितीन सोनी मंडलेचा, राहुल सोनी मंडलेचा, उद्योजक आनंद कोठारी, आशिष कोठारी, आदेश कोठारी, अंकित कोठारी आदी उपस्थितांनी जप करत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. स्वर्गवासी रसिकभाऊ कोठारी हे कायम समाजसेवेमध्ये अग्रेसर असत, सढळ हातानं कोणालाही मदत करत होते. त्यांच्या अचानक जाण्यानं फार मोठा दुःखाचा डोंगर कोठारी परिवारावर कोसळलेला आहे. यातून महावीर भगवान त्यांना सावरण्याची संधी देईल अशीच अपेक्षा आणि प्रार्थना उपस्थितांच्या वतीनं करण्यात आली आहे. प्रतिनिधी Nandu Pardeshi, Jamkhed, NTV news Marathi.